Hello friends, good morning. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मला आमचं पिल्लू आताच आंघोळ करून झोपलेलं आहे, तिला आंघोळ करून झोपवलं आहे. आता मला भांडे घासायचे, फरशी पुसायची, आंघोळ वगैरे करायची आणि आज आहे हरतालिका, तर त्याच्यासाठी पण पूर्ण तयारी करायची आहे, पूजा वगैरे करायची आहे. तर पहिल्यांदा भांडे घासते आणि फरशी पुसून घेते. ही धूप आहे ना? कोणता फ्लेवर आहे हा?
अजून काय देऊ? किती का देऊ?
ते किती प्लेट कितीला आहे फळांची?
फळांचा प्लेट साठ रुपये.
साठ.
फळं देऊ, खराब नाही होणार लवकर.
नारळ कितीला आहे?
नारळ
पंचवीस.
फळांचा वाटा,
नारळ एक. हम्म
फळांचा वाटा.
हम्म द्या.
फळं परत गणपतीला वापरली तर चालण्यासारखे. मोसंबी एक आहे, संत्रा एक आहे.
ठीक आहे.
हे एकच आलंय ह्याच्यात. अजून काय?
आणखीन काय नाही आणखी.
हरतालिका नको ना?
हा काय म्हणलं?
हरतालिका हरितालिका ती पार्वती मातेचं.
नाही नाही आहे ते.
साठ.
एक तेल पॅकेट द्या मला, तेल पॅकेट. तर फायनली मी आता अशा प्रकारे तयार झालेली आहे. साडी वगैरे घातली आहे मी, बांगड्या घातल्यात आणि आता करायची आहे मला पूजा आणि आणखीन फराळ पण करायचा राहिलेला आहे. पूजा करायची, त्याच्यामुळे मी साडी घातलेली आहे आणि थोड्याशा रील्स पण काढायच्यात, त्याच्यासाठी पण नसता सा एवढं एवढा मेकअप मी केलाच नसता, बांगड्या वगैरे कानातलं वगैरे नसतं घातलं.
रील्स काढायच्या त्याच्यामुळे पण केलं. आणि आता पूजा करायची. सकाळी मी सगळं सामान पण आणलेलं आहे पूजेसाठी, जेवढं काय लागतं तेवढं फुलं वगैरे फळं ते सगळं मी जाऊन आणलेलं आहे. आणि आता करायची पूजा. पूजा झाल्याच्या नंतर फराळ आणि मग नंतर रील्स काढूयात. तर चला मग करूयात लवकर पूजा.
ठेवा.
तर मी हे देव आणि हे छोटासा तांब्या पितांबरीनं घासलेत. पिल्लू काय बस नाही नीट, मीच पाहिजे तिला. किती ती तोंडाला लाळ आली बघ जरा. दिलं का टाकून?
तशीच करते काय टायमाला.
पिल्लू काय झालं?
चल तिकडे ठेवताय बघू आपण.
नाही बसत ते, नाही बसत नाही.
हा.
तर फायनली पूजा आपली अशा प्रकारे झालेली आहे हरतालिकेची. बेलाचे पानं आहेत, ठेवायचे असतील तर तुम्हाला. बेलाचे पानं आहेत म्हणल्या त्याच्यात ठेवायचे असतील तुम्हाला तर. काय बोलायला पिल्लू तू? अ बाबड काय बोलायला गो, काय बोलायला गो देव बाप्पाला? वाघ आमचा. काय बोलते तू? काय बोलते देव बाप्पाला?
ठेव तिकडे, ठेव ठेव ठेव.
इकडं बघ. नाही, तिला तिकडच बघायचंय, तिकडच बघायचंय तिला. काय बघायचंय? काय बोलते तू? हा बोलती तू. काय काय सांगायचंय? काय सांगायचे, काय सांगायचे तुला? तिकडच लक्ष आहे तिचं. काय घ्यायचंय आता? फराळ करण्यासाठी चालू आहे. तर हे घेतलेलं आहे बटाट्याचं खिस आहे, ते मी तळून घेतलंय आणि कढईमध्ये शाबू व्हायला आहे. तर हे पूजेसाठी. पिल्लू धर, हे देवाला ठेव, चल धर, ठेव बरं, उठ.
देवाला ठिकाण का आपण देवाच्या
कशी होती कशी.
बाप्पा आहे की देवबाप्पानं खाल्लं तर हे देव आहे देवाला ठेवी ठेवी तर लेकरू जाते म्हणजे स्वतः आपण बी खाते खाल्लंच पाहिजे. तर देवानं ताट खाल्लेलं आहे, देवानं लेकराचं घेऊन.
तर आता शाबू जो आहे तो तयार करून झालेला आहे आणि भरपूर तिखट झाला असणार आहे, कारण लाल दिसायला एवढा. आणि हे एक चुरा, बटाट्याचा चुरा. बघ इकडं, करू देनास मला जेवण, खाऊ देनास फराळ मला तू. काय गरज आहे का मांडीवर बसायची? नक्की हातालाच लावायली हात. बघ तू कशी दिसतीस.
ताट वडायला.